मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपल्या भारतीय गृहिणीला सगळ्यात जास्त त्रास कशाचा होतो? अहो, अजून आमचं वाक्य पूर्णही झालं नाहीये तोवर लागलात ना तर्कवितर्क करायला. ही आम्हा भारतीयांची अगदीच वाईट खोड आहे. पूर्ण काही ऐकून घेण्याआधीच तर्क रचायला लागतात. उदाहरणार्थ, सगळ्यात जास्त त्रास होतो म्युनिसिपाल्टीवाल्यांचा. नळाची तोटी किती का रुंद असेना, पाण्याची धार बारीकच असते किंवा पाण्याची वेळ अत्यंत गैरसोयीची असते. रात्री एक वाजता आधी नळाची गुरगुर फुरफुर सुरू होते. उघड्या नळातून वाहणाऱ्या पाण्याच्या आवाजाने जलतरंगाचा नाद उत्पन्न होतो, त्यामुळे झोपमोड होते. आपल्या घोरण्याच्या वरतान हे आवाज असल्याने आपलं धोरण बापूडवाणं ठरतं. दुसरा कयास कचरेवाल्यांच्यामुळे होणाऱ्या त्रासाचा. कचरा कुंडी तुंबून ओसंडून वाहिली तरी ती घंटागाडी मेली येतच नाही किंवा सखी शेजारीन छळ मांडणारी, भांडण उकरून काढणारी असेल, सासू ननंद जाऊ त्रास देत असतील. नाही, तसंही नाहीये. हल्ली बहुतेक सासवा सुनेशी प्रेमानेच वागतात. या पलीकडेही जाऊन बोलायचं तर दूधवाला पाण्याची भेसळ करून पानचट दूध देतो. नाही, हल्ली बऱ्या पाश्चराइज्ड दुधाच्या पिशव्या मिळताहेत. मग परीट बाबा, सीतेचा शत्रू, कपडे धुवायला इस्त्रीला नेतो आणि पंधरवडा उलटला तरी कपडे काही आणूनच देत नाही. किंवा सरते शेवटी माळी बाबा, बाग सुकली तरी पाणी देत नाही. छे छे, ही तमाम पुरुष मंडळी आहेत, यांची बिशाद नाहीये कुणा स्त्रीला त्रास देण्याची. तर मग कुणी स्त्री असेल का? बरोबर, अगदी शंभर टक्के करेक्ट. आणि एक लक्षात घ्या, ही समस्या फक्त हाऊसवाईफचीच नाहीये तर वर्किंग वुमनचीही आहे. ती कामावरून दमून भागून आली तर नवरा सुहास्य वदनाने सामोरा येऊन स्वागत करणार नसतो. तो अजूनच कामाचा पसारा घालून बसणार असतो. ही आजच्या स्त्रीची ज्वलंत समस्या आहे. जी स्त्री स्वतः मेड आहे, म्हणजे सेल्फमेड आहे, स्वतः स्वतःची कामं करते, तीच या समस्येतून मुक्त आहे. आमच्या गृहिणींना मनस्ताप देणारी व्यक्ती म्हणजे मेडसर्वंट, मोलकरीण, कामाची बाई, भांडी घासणारी, झाडू पोछा करणारी अशी नावं पूर्वी होती तिला. आता ती मेड असते, नाहीतर होम हेल्पर असते. तिचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे मालकिनीला मनस्ताप देणं. कायम उशिरा येणं हे तिचं वैशिष्ट्य.
बहुधा ते त्यांच्या डीएनए मध्येच असावं. उशिरा येणं यासोबतच न कळवता न सांगता गैरहजर राहणं हेही अजून एक वैशिष्ट्य म्हणा ना. न येण्याची कारणं तरी किती असावीत. कधी तिला बरं नसतं तर कधी नवऱ्याला, कधी कुणी नातलग गचकतो, कधी लेकर बाळांपैकी कुणी आजारी पडतं, कधी अवचित पाहुणे आले म्हणून, तर कधी नळाला पाणीच आलं नाही म्हणून, तर कधी पावसाचं पाणी घरात शिरलं म्हणून. याखेरीज अजूनही काही अकल्पित अडचणी तिला येतात, येऊ शकतात. भांडी घासताना ती स्वच्छ न घासणं, केर काढल्यावर लाद्या पुसण्याचं बेमालूम टाळणं, काचेचे ग्लास किंवा कपबशा मुद्दाम फोडणं या गोष्टी मनस्ताप वाढवण्याचं काम करतात. आमच्याकडे काम करणाऱ्या एका मेडचं नाव कचराबाई होतं. स्वतःचं नाव सार्थक करण्यासाठी ती खोल्यांचा केर काढताना प्रत्येक खोलीत थोडीफार कचरा ठेवायचीच. चमकी नावाची पोरगी नट्टाथट्टा करून स्वतः चमकत यायची, पण ना कधी तिची भांडी चमकली ना कधी तिने धुतलेले कपडे चमकले. शेजाऱ्यांची स्वयंपाकीन, सॉरी सॉरी मेड कधीही स्वयंपाकाला दहा वाजता आली नाही. कायम उशिराच यायची. मालकीन काही बोलली तर स्वयंपाकात भरपूर मिरच्या घालून तिखट जाळ स्वयंपाक करायचा, नाहीतर मुद्दामूनच मीठ न घालता अळणी स्वयंपाक करायचा. एकदा तर तिने कमालच केली बुवा. त्या दिवशी खूप उशीर झाला म्हणून मालकीन स्वतः स्वयंपाकाला लागली. खूप उशिरा मेडबाई उगवल्या, भांडी घासली, ओटा धुतला आणि बाई फार भूक लागले हो असं म्हणत तीन पोळ्या, भाजी, कोशिंबीर वगैरे व्यवस्थित हादडून निघून गेली. जाता जाता बाई तुमच्या हाताला मात्र चव आहे हा, एवढं मात्र आवर्जून सांगितलं. दुसऱ्या गृहिणीकडची परिस्थितीही अशीच होती. त्यांच्याकडे सगळ्यांना चवीढवीचं चमचमीत जेवायला आवडतं, तर मेडबाई अगदीच पचपचीत स्वयंपाक करते. कधी भाजी जळते, वरण भात करपतो, पोळ्या तर नेहमीच वातड होतात. वरण भातात कायम दाताखाली खडे येतात. बरेचदा तिच्या हातून गॅस उघडाच राहतो. बहुतेक मेड मंडळींची एक समान सवय म्हणजे काम करता करता दहा वेळा मोबाईलवरून नवऱ्याशी किंवा मुला मुलींशी बोलत राहणं. आग लागो त्या स्वस्त फ्लॅन देणाऱ्याच्या तोंडाला. बऱ्याच मेड निरक्षर असतात. त्यांना काही फॉर्म भरणं अथवा तत्सम काम असेल तर मॅडमजी मॅडमजी करून आदराने गोड गोड बोलून कामं करून घेतात. एरवी त्या बऱ्यापैकी आगाऊ आणि मुजोर असतात. काही घरातून तीन चार मेड वेगवेगळ्या कामांसाठी नेमलेल्या असतात. कधी कधी तर त्या त्यांचा ग्रुप करून गप्पा टप्पा करत मालकिनीची भरपूर टिंगलटवाळी करत असतात. मेड नसल्याचं टेन्शन असतंच, मेड आहे म्हणतानाही टेन्शन असतंच की. एकंदरीत काय तर मेड स्वतः टेन्शन फ्री राहून मालकिनीला टेन्शन देण्यात तरबेज असते.
बरेचदा प्रश्न पडतो, खरी मालकीनच कोण? स्वतःच्या अटींवरती ठाम असणारी मेड की तिच्या तालावरती नाचणारी मेम? मालकिनीची खरी व्यथा ही असते की नवऱ्याला बोटाच्या इशाऱ्यावरती नाचवण्याची खुमखुमी मनातच राहते आणि या दीडदमडीच्या मेडच्या तालावर तिला नाचावं लागतं. बरेचदा वाटतं केवळ मालकिनीला सतत ताणात ठेवण्यासाठी, तिचं मनस्वास्थ्य हिरावून घेण्यासाठीच या मेड जमातीची निर्मिती झाली आहे का? आमची मेड खूप छान आहे, स्वच्छ, जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे काम करणारी, कधीही बुट्ट्या न मारणारी आणि बाष्कळ बडबड न करता मुकाट्याने काम करणारी, असं सांगणारी एकही स्त्री मला आजतागायत भेटलेलीच नाहीये. यावरून आम्हाला एक आयडिया सुचली आहे. मॅनेजमेंट किंवा प्रबंधन या शाखेत एक नवा विषय सुरू करता येईल. मेड मॅनेजमेंट हा एक संपूर्ण अभ्यासक्रमच आहे. यात मेड सिस्टम भारतात किंवा एकूणच जगात कशी उदयाला आली, मेडचे स्वभाव, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांना कसं ट्रेन करायचं, कसं हँडल करायचं, एकूणच त्यांना ताब्यात कसं ठेवायचं वगैरे वगैरे सर्व बाबींचा अतिशय बारकाईने विचार केलेला असतो. या अभ्यासक्रमात मेड या विषयावरती सांगोपांग माहिती मिळेल. वर्किंग आणि नॉन वर्किंग वुमन दोघांसाठीही हा अभ्यासक्रम समान उपयुक्त आहे. तुर्तास आम्ही दिलेल्या या काही टिप्स ध्यानात ठेवायला काही हरकत नाही. जर तुमच्या घरात एकापेक्षा अधिक मेड असतील तर सर्वांना एकाच वेळी बोलावून घेण्याची चूक अजिबात करू नका. गरीब गाय असलेली मेडही दुसरीच्या संगतीने बिघडते म्हणतात. पहिल्या दिवशी सुनेसारखी खाली मान घालून बोलणारी मेड पुढे पुढे सासूला न जुमानणाऱ्या बेधडक डोळ्याला डोळा भिडून उत्तर द्यायला लागते. जर केरफरशी करणारीला सकाळी नऊला बोलावलं तर भांडी घासणारीला दहा पन्नासला आणि स्वयंपाक करणारीला बारा वाजता बोलवायचा. तुम्हाला मेडशी मित्रत्वाने गप्पा मारायच्या असतील तर घरातली कोणतीही गोष्ट तिच्यापर्यंत पोहोचणार नाही याची खबरदारी घ्या. तुमच्या तोंडून निघालेल्या वाक्यांचा उपयोग चांभार चौकशा करणाऱ्यांना फारच फार होतो, म्हणून जपून राहा. दुसऱ्या घराच्या मालकिनीबद्दल जर मेड वाईट साईड बोलत असेल तर तिकडे साफ दुर्लक्ष करा, कारण त्या दुसऱ्या घरी कदाचित त्या मालकिनीजवळ तुमच्याबद्दलचीही अशीच दर्जेदार चर्चा रंगत असेल हे मात्र विसरू नका. तुम्हाला समाजकार्याची आवड असेल तर त्याची सुरुवात मेड व तिच्या मुलांपासून करा. तिच्या मुलांना शिकवणी द्या, मेडला बरं वाटेल, तुमचाही स्वार्थ व परमार्थ साधेल. घरात एकच मेड शक्यतो ठेवा. तिला ए टू झेड मेड म्हणून ट्रेनिंग द्या. सगळंच काम एकीने केलं तर आपसात ती बोलेल केव्हा आणि कुणाशी? चुकूनही सुंदर रूपाची, चंचल स्वभावाची मेड घरात ठेवू नका. विशेषतः नवरा भ्रमरवृत्तीचा असेल किंवा मुलगा तारुण्यात प्रवेश करून चुकला असेल तर अशी रिस्क तर अजिबातच उचलू नका.
मेडला प्रेमाने वागवा, तिला चहा व खायला देत जा, नाहीतर ती तुमच्या चिक्कूपणाची जाहिरात संपूर्ण सोसायटीमध्ये एव्हाना कम्युनिटीमध्ये करेल. इंग्रजांची फितूर नीती वापरायला शिका. एकापेक्षा अधिक मेड असतील तर एकीसमोर दुसरीची नालस्ती करा, दुसरीजवळ तिसरीची आणि तिसरीजवळ पहिलीची. शिवाय तूच फक्त चांगलं काम करतेस असं प्रत्येकीला एकेकटीला गाठून सांगत राहा. त्यांना फील गुड वाटेल, तुमचंही काम होईल. आजच्या काळात प्रत्येक गोष्टीला पैसा मोजावाच लागतो. आम्ही फुकटात तुम्हाला बरंच काही सांगितलंय. मेड मॅनेजमेंटचे इतर फंडे समजून घेण्यासाठीही पोस्टल कोर्सचे पैसे भरा आणि कोर्स जॉईन करा. कोर्सचा फायदा झाला नाही तर पैसे परत मिळतील. आमची पूर्ण गॅरंटी आहे, अगदी शंभर टक्के.